काल माझ्यावर हिवरवाडी येथून माझ्या शेतातून घरी येत असताना प्राणघातक हल्ला झाला. कालची घटना मी तर तुम्हाला सगळी वस्तुस्थिती खरी सांगितलेली आहे. मी बागलासारखा खोटा बोलणारा माणूस नाही. जे घडलं तेच सांगणार, चुकीचं सांगणार नाही. दिशाभूल करायचा धंदा हा बागलाचा खानदानी धंदा आहे. मी काय तसा खोटं सांगणार नाही, सगळं आपल्याला खरं सांगणार आहे. कालही आपण बघितलं असेल की ज्या माणसाला मी ओळखतच नाही अशा माणसाने कॅनलने येताना माझ्या गाडीला गाडी आडवी लावली आणि थेट उतरून माझ्यावर अटॅक केला. त्याच्या हातात पंच होते, काठी होती, गावठी कट्टा होता आणि आई जगदंबेच्या कृपेने, सगळ्या शिवसैनिकांच्या आशीर्वादाने आणि मी माझ्या हातनं जी काही समाजसेवा या करतोय, लोकांची सेवा करतोय, त्याचं फळ म्हणून देवाच्या कृपेने मी आज माझ्या तुमच्यासमोर सुरक्षित आहे. पण काल त्यांनी या ठिकाणी दिग्विजय बागल यांनी पत्रकार परिषद घेत असताना या खऱ्या अर्थाने या घटनेचा त्यांनी निषेध करायला पाहिजे होता, पण त्याच्या मी तुम्हाला म्हणलोच तशा पद्धतीने त्याच्यात तो विचार नाही, त्याच्या रक्तात तो विचार नाही. त्यांनी या घटनेचा निषेध करण्याच्या ऐवजी या घटनेला प्रोत्साहन द्यायचं अशा प्रकारचं वक्तव्य त्या पत्रकार परिषदेत केलं. तुम्ही सगळे त्या पत्रकार मित्र त्या परिषदेला होता. बोलताना तो तुम्हीच पत्रकारांनी त्याला प्रश्न विचारला की ह्या घटनेचं तुम्ही समर्थन करता का? तर त्यांनी सांगितलं माझे अनेक फॉलोअर आहेत, माझे अनेक समर्थक आहेत, एखाद्याने चूक झाली तर ते त्यात मला कसं होता. आणि परत त्यांनी असं सांगितलं की जातीवाचक शिवीगाळ केल्यावर असे प्रकार घडणारच. म्हणजे येणे केणे करून त्यांनी या ठिकाणी घटनेचं समर्थन केलं. नुसतं समर्थनच केलं नाही, पण ज्यावेळेस हा घटना घडल्यानंतर मी कालपासून याचा तपास करत असताना त्याचा समाधान कडोकर नावाचा कार्यकर्ता आहे, त्याने आदल्या दिवशी 9:16 रात्री स्टेटस ठेवलं होतं, मारा मारा याच्या भाषा करणाऱ्यांनी सकाळी भेटा. ही समाधान कडवकर. माणसाने एकदा निर्णय घेतला तर मर्दासारखं बोलायचं असतं, परत जबान बदलायची नसते. काल ह्याच समाधान कडवकरनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की हा स्टेटस मी माझ्या भावकीसाठी ठेवला होता, पण वस्तुस्थितीसाठी ज्यावेळेस त्याच्या अंगलट कटला ह्या गोष्टी त्यांनी समजले. हा प्री प्लॅन दिग्विजय बागलचा होता. त्याला खरा तर राग तर जयवंतराव जगताप साहेबांचा शिवसेनेत प्रवेश घेतल्याचा राग आला. दुसरा राग आला ज्यावेळेस मकाई सहकारी साखर कारखान्याला 10 कोटी रुपये पगारांचे देण्यासाठी शासनाने दिले, हे घामाचा पैसा त्यांनी त्या ठिकाणी लोकांना दिला नाही आणि त्यातल्या उद्विग्न झाल्याने एक कर्मचाऱ्यांनी पोटतिडकीने प्रतिक्रिया दिली.
की ह्यांनी जर आमच्या घामाचा पैसा बुडवला तर ह्याला उकंड्यावरचा भात सुद्धा मरताना खायला मिळणार नाही. अशा प्रकारची जहाल प्रतिक्रिया त्या कर्मचाऱ्यांनी दिली. आणि वस्तुस्थिती मित्रांनो, शासनाने तुम्हाला 10 कोटी रुपये कर्मचाऱ्यांच्या घामाचे पैसे देण्यासाठी दिलेत आणि ते पैसे तुम्ही तुमच्या प्रपंचाला वापरता. ज्या माणसाने 8-8, 10-10 वर्ष कामगारांनी या ठिकाणी काम केलं त्यांचं तुम्ही रुपया देत नाही. त्यांनी प्रतिक्रिया देणे साहजिक आहे. आणि त्यावेळेस त्याच कर्मचाऱ्यांनी दुसरी प्रतिक्रिया दिली, एवढी भीक लागली असेल तर आमच्या कर्मचाऱ्याच्या पैशाच्या पगारीवर तुझ्या पोरींचे लग्न कर. म्हणजे ही भावना त्यांनी व्यक्त केली, त्यामुळे ते आता वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि त्या राग काढायसाठी त्यांनी ही सुपारी दिलेली. त्याच्या पाठीमागं जर बघितलं तर अनेक पोस्ट, गणेश डेरे नावाचा त्याचा कार्यकर्ता आहे, तो बी अशाच फेसबुकला माझ्या नावाच्या पोस्ट टाकतोय. आता मी कधी फेसबुक बघत नाही, म्हणजे आलं तर काही बातम्या शेअर्स करतो, मला त्यातलं ज्ञान बी नाही. समाधान कडवकर परत एका पोस्टमध्ये जी पंढरपूरला मारामारी झाली होती, जी भांडणं झाली होती, वादावादी झाली आमची, आणि मी झाली ही झालीच. आरेला कार्य म्हणणारा मी कार्यकर्ता दिग्विजय बागल जर घमेंडीत असेल की इतरांना मी जसं मारले तसं महेश चिवटेचा आवाज मी बंद करू शकतो, ही कधीही बंद करू शकणार नाही. त्यांनी आत्तापर्यंत अशा पद्धतीने प्राध्यापक जयप्रकाश बिले यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, आप्पासाहेब झांजुर्णे यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, महेश डोंगरे सारख्यावर खोटी ॲट्रॉसिटी दाखल केली, संतोष वारेला बायको देखत बाहेर काढून मारलं. अनेक जणांना त्यांनी दादागिरीचं राजकारण या ठिकाणी करमाळा तालुक्यात केलं, पण हे दादागिरीचं राजकारण आता इथून पुढे या ठिकाणी चालणार नाही. आणि त्यांनी परत त्याच्या कमेंटमध्ये कडवकरनी कमेंट टाकली, बाप हा बापच असतो, खऱ्या बापाचा असला तर बोलल्याप्रमाणे मकाई कारखान्यावर असं नाद केला तर तुझा हट्ट पुरा करणार. हा कोण टाकतोय? समाधान कडवकर डेरे, आणि त्याला टॅग करतोय सतीश नीळ. म्हणजे ह्यांना आम्ही जर मकाईच्या कर्मचाऱ्याची बाजू घेत असेल न्यायिक पद्धतीने, तुम्ही जर त्याच्यासाठी गुंड आमच्या अंगावर पाठवत असाल तर मकाईच्या कर्मचाऱ्यांसाठी मी मार खायला बी तयार आहे आणि वेळ प्रसंगी त्याला मार द्यायला बी तयार आहे. ही भूमिका त्यांनी या ठिकाणी लक्षात ठेवावी आणि यापुढील काळात सुद्धा जशाच तसं या ठिकाणी उत्तर या ठिकाणी दिलं जाणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या माणसाला मी ओळखत नाही त्या माणसाकडनं माझ्यावर अटॅक करायचा, टीम गोळा करायची, त्याला चॅलेंज द्यायचं, त्यांच्या शर्यती सुद्धा लावायच्या. त्यामुळे मी रितसर फिर्याद दिलेली आहे. मी त्या फिर्यादीत 3 मागण्या केलेल्या आहेत की गेल्या 15-20 दिवसात मी त्यांना, आता मी काही गोष्टी पत्रकारांना सांगणार नाही, मी SP साहेबांना बोललो आहे, IG साहेबांना बोललेलो आहे की ह्यात ते जर त्या माझ्या कंप्लेंटमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की ह्यात माझा संशय रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांच्यावर आहे. त्यांचे कॉल रेकॉर्ड तपासा, त्यांचे मी काय सांगितले ते पुरावे मी त्यांना एव्हिडन्स देणार आहे. मला नक्की खात्री आहे की त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल होईल.
नाही, गुन्हा कालच्या प्रकरणात गुन्हा तर दाखल झालेला आहे. तुमची मागणी नेमकी दिग्विजय
आमची मागणी होती की तो कटपुतला आहे. लांडगे हा इशाऱ्यावर नाचणारा प्राणी आहे. त्याच्या मागचा सूत्रधार, जसं बीडचं चाललेलं प्रकरण, माणसं हाताखाली ठेवून काम करायची आणि त्यांनी आतापर्यंत तीच केलेत. बघा ना तुम्ही, स्वतः दिग्विजय बागल किंवा त्याच्या कुटुंबातला माणूस केस करताना आलाय का समोर? झांजुर्णेकर साहेबांवर केस केली, कुणी केली केस? त्यांनी स्वतः फिर्याद दिली पोलीस स्टेशनला येऊन. जयप्रकाश बिलेनवर केस केली, स्वतः आली फिर्याद द्यायला पुढं. आणि ज्यावेळेस ह्यांच्या फिर्याद अंगलट येतं तेव्हा ही बुटासहित पाया पडतात. ज्यावेळेस आदरणीय इथलं PI Borate साहेब आणि तत्कालीन DYSP Bandgar साहेबाला खादी वर्दीवर असताना ह्या दिग्विजय बाईंनी आई बहिणीवर शिव्या दिल्या होत्या, पोलीस ह्याची धिंड काढणार होते, त्यावेळेस त्याची आई बुटासहित जाऊन सगळ्यांच्या पाया पडली. म्हणजे ह्यांच्या अंगात आले की हे लगे पाया पडतात. आणि खरं जर त्यावेळेसच ह्याला शासन दिलं असतं, ह्याची मस्ती एवढी वाढली नसती. आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही विचाराची लढाई विचाराने खेळा, आम्ही करायला तयार आहोत. पण तुम्ही असे गुंड जर अंगावर पाठवत असताल आणि जीवे मारण्याचा प्रयत्न करत असाल ते जनता तुम्हाला माफ करणार नाही. आणि मी एक ह्या निमित्ताने सांगतो, आज जी मी मार खाल्लाय ही मकाईच्या कर्मचाऱ्यासाठी मार खाल्लाय, तिथल्या कामगारांसाठी मार खाल्लाय, तिथल्या सभासदांसाठी मार खाल्लाय, जनतेच्या हितासाठी मार खाल्लाय, करमाळ्यातल्या कामांसाठी मार खाल्लाय आणि त्यांच्या चुका दाखवतोय. मी जी त्यांच्या चुका दाखवतो त्यांनी चुकीला उत्तर समोरासमोर येऊन द्यावं. कुठं 1000-2000 रुपये देऊन माणसं ॲडजस्ट करायचे आणि अंगावर सोडायचे, कुणाला काय पत्रकार परिषद घ्यायला लावायची? तू घे ना पत्रकार परिषद.
त्याच्यात आर्थिक व्यवहारातून तुमचा हा वाद होता.
हा, आर्थिक व्यवहाराचं मी खरं बोलणारा माणूस आहे. माझी ऑडिटेड फर्म आहे, मी दरवर्षी टॅक्स भरतो. त्यावेळेचं सुद्धा माझ्याकडे ऑडिट निघल. 1900
2019.
दोन नाही नाही 2013.
हा, 2013.
2013 साली माझ्याकडं एक जणाचं खातं होतं, त्यांचं त्याचा चुलता आहे, त्याचा आणि त्याचा काहीच संबंध नाही. काय नाव त्याचं? लिहिलंय मला. हा?
मधुकर लांडगे, चुलता. हा.
हा, मधुकर लांडगे नावाचा व्यक्ती माझ्याकडे आला. असंच दोघं तिघं घेऊन आलं की माझं कांद्याचं पीक वाया चाललंय, मला खत उधार द्या. मी त्याला 84,000 रुपयाचं खत उधार दिलं, मधुकर लांडगे या नावाचं. ह्याचा आणि त्या आत्ता जी काल पोरगा आरोपी आहे त्याचा काही संबंध नाही. त्यावेळेस महाजन 24-24-0 मी त्याला खत दिलं, त्यावेळेस 450 रुपये त्या खताची पोत्याची किंमत होती. आज त्या पोत्याची किंमत 1800 रुपये. मी खत उधार दिल्यानंतर त्यांनी 4 वर्ष मला पैसे दिले नाहीत आणि आमचे चांगले संबंध होते, येणं जाणं होतं, बोलत होतो. नंतर त्यांनी पैसे न दिल्यानंतर त्यांनी मला हवाला दिला. कुणाचा दिला? तसंच मी त्याला थोडं वादावादी झाली, आम्ही पोलीस, ह्याचा काही संबंधच नव्हता. आदरणीय नागेशजी कांबळे मध्यस्थीला आले त्यावेळेस दिग्विजय बागलचा स्वतः फोन मला आला. ती मला म्हणतो माहीत नाही, त्याची बुद्धी इसरती का काय माहीत नाही, मला माहीत नाही. स्वतः त्यांनी फोन करून मला शब्द दिला की ते 84,000 रुपये म्हणजे दादा मी तुम्हाला देतो, विषय सोडून द्या. आणि त्याचं ज्यावेळेस ऊस जाईल त्यावेळेस त्या ऊसातनं बिल कापून देतो, ही दिग्विजय बागलचा शब्द. त्यानंतर ऊस त्याचा कारखान्यात गेल्यानंतर मला वाटतं 2016-17 साली, 18 साली असेल, तोच चेअरमन होता. मला 84,000 चेक दिग्विजय बागलनी पाठवलं. मला फोन करून सांगितलं, दादा तुमचा चेक काढलेला आहे, तुमचे पैसे वसूल झाले. आणि तो चेक बाउन्स झाला. परत बाउन्स झाला, मी परत चेक दिला. परत रश्मी दिदींना फोन केला, आपली audited firm account pay cheque आलेला आहे. आणि मी एक रुपया कुणाचं व्याज घेत नाही. आयुष्यात मी रुपयाचं व्याज घेतलं नाही आणि कुणाची गाडी ओढून आणली नाही. करमाळा तालुक्याला सगळ्याला माहिती आहे, कुणाची फसवाफसवी केली नाही ह्यांच्यासारखी, बागलासारखी. आज माझ्याकडे ही प्रकार झाले. एक बाई आली माझ्याकडे, आसादी मॅडम म्हणून, तिची 4 एकर जमीन मागित आहेत. 4 एकर जमीन आहे. आज तिची 15 लाख रुपये एकर भाव आहे. तिला आज घरी खायला नाही, दुसऱ्याकडे कामाला जावं लागते. तिचा नवरा आज रोजंदारीने कामाला जातोय. तिला जमिनीची इकून तिला प्रपंच उभा करायचा आहे. तिला 4 एकर जमीन मागे हद्दीतली इकू देत नाहीत. मलाच इकत द्या म्हणते 4 लाख रुपये एकराने. एवढी दादागिरी त्यांची. आणि ती जमिनीला आडकाठी ह्या लांडगेच्या पोरांनीच आणली आणि ह्यांचा धंदाच आहे, माणसं आडवे आले की त्याला ॲट्रॉसिटी करायची. आणि त्या आसादीबाई नवरा बायको ख्रिश्चन समाजाचे आहेत. तिकडं रानात आले की ह्या लांडगेच्या पोरांना पाठवते, तिथं खोटी ॲट्रॉसिटी करेल म्हणते. आणि आज 10 ते 12 वर्ष झाली जमीन पडली मित्रांनो. म्हणजे ह्यांना लोकांचं मान पिरगळून खायची धंदा लागलेला आहे. आणि लोक करमाळा तालुक्यातली जनता ऐकून घेते, सहन करते. पण इथून पुढं जो जो कोणी बागलावर अन्याय करत असेल त्या अन्यायग्रस्तांनी महेश चिवटीशी संपर्क साधावा. त्याला धडा शिकवण्याची जबाबदारी महेश चिवटे आणि शिवसेना घेऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. आणि त्या व्यवहाराचा माझा आणि त्या बुलेटचा तर काहीच संबंध नाही. त्यांच्या गावात कोणाला मला बुलेट चालवलाच येत नाही, मी 10 बुलेट घेईल. आणि ती म्हणलं की ह्यांनी गाड्या अनेकांच्या ओढून आणल्या. एक गाडी कुणाच्या ओढून माझ्याकडे आता काय तू सांगायलाच नको तुझं काय आहे ते. मी एक रुपया कुणाचं व्याज घेत नाही. ऑडिटेड माझी फर्म आहे आणि त्या पार्टीचा वाटल्यास त्याला जाऊन विचारा तुम्ही. दिनेश भांडवलकर या गोष्टीला साक्ष दिली. ह्याची जर बुद्धी भ्रष्ट झाली असेल दिग्विजय बागलची, बहुतेक भ्रष्टच झाली. काल मुलाखतीत म्हणतो मला का आठवत नाही, बघावं लागलं. अरे तू त्या कारखान्याचा चेअरमन आहे, मग त्या कारखान्यातून 84,000 चेक कसा काय निघाला? गांजा ओढून बसला होता का तिथं? सही करताना गांजा ओढली होती का तू?
चेक बाउन्स झाला.
आणि मग पहिला चेक बाउन्स झाला, नंतर दुसरा आणून दिला, परत फॉलोअप केला, मग पास झाला.
चेक बाउन्स झाला.
ह्याच्यात सह्या दोन्ही ह्याच्यावर.
ते असेल ना बाउन्स झालं.
हा, आता ते 5 ऑडिटेड फर्म, आता त्याला 18 सालचा व्यवहार आहे, आत्ता काढायचं काहीतरी कारण या ठिकाणी काढायचं. त्या व्यवहाराचा आणि ह्या पोराचा काहीच संबंध नाही. त्या पोराला मी ओळखत बी नाही. आणि ज्यावेळेस व्यवहार झाला समजा 2000 आज ह्या व्यवहार झाले 12 वर्ष, 12 वर्षापूर्वी पोरगा केवढा काय तो असेल, त्याचा काय संबंध आहे?
अध्यक्ष, तुम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहात, ते बी तुमच्या शिवसेनेतच आहे. मग हा पक्षांतर्गत वाद वरिष्ठ यामध्ये लक्ष का घालत नाही?
वरिष्ठांचं ऑब्झर्वेशन चालू आहे सगळ्या गोष्टीवर. खरा कोण खोटा कोण पक्षाला माहिती. मी ह्याच्यासारखं मानणार नाही मी प्रामाणिक आहे, मी प्रामाणिक आहे, मी शिंदेचं कार्यकर्ता आणि मीच लय प्रामाणिक आहे. तू किती प्रामाणिक आहे वरचे ऑब्झर्वेशन करतात. तुझी बहीण काय करते सगळ्या तालुक्याला माहिती. एकाच घरात 2 कार्यक्रम घेता तुम्ही. भाजपचा बी कार्यक्रम तिथंच, शिवसेनेचा तिथंच.
त्याच कार्यकर्त्याला भाजपचा पुढारी आला की शिवसेनेचे कपडे घालायचे, शिवसेनेचा आला की भाजपचे. आता बोलू नाही, डोंबाऱ्याचा खेळ चाललाय यांचा आणि डोंबाऱ्याचा खेळ लय दिवस चालणार नाही. ही सगळ्या तालुक्याला जिथं फायदा मिळत असेल कुठेही लोटांगण घ्यायला तयार आहेत. आज साखर कारखान्याला पैसे पाहिजे होते 140 कोटी रुपये, त्यांनी त्या ठिकाणी सगळ्या फडणवीस साहेबांकडून लोटांगण घेतलं. आता फडणवीस साहेबांकडनं पैसे घेताना त्यांनी शिंदे साहेबांबद्दल काय काय बोलले ते आमच्याकडे पुरावे आहेत ना. बरं, तुम्हाला 140 कोटी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले, ते कशासाठी दिलेत? कारखाना चालू झाला पाहिजे, करमाळ्यातले सभासदांचे प्रश्न सुटले पाहिजेत, कर्मचाऱ्यांच्या पगारी झाल्या पाहिजे, लोकांची देणे दिले पाहिजेत. ते 140 कोटी घेतले आणि तुम्ही प्रॉपर्टी द्यावी. तुझ्यात जर हिंमत असेल, तुझ्यात जर दिगंबर बागलाचं रक्त असेल तर 140 कोटीचा हिशोब चौकात येऊन मांड. 140 कोटी दिलेले शासनाने काय केले ही जबाब आमचं सभासद विचारतोय. मी सभासद आहे, माझ्यासारखे 25,000 सभासद आहेत. ज्यावेळेस सोनं 10,000 रुपये तोळा होतं तेव्हा आम्ही शेअर घेतलाय. आज 10,000 1.25 लाख रुपये सोनं झाले, आमची किंमत 1.25 लाख रुपये झाली आहे. तुझ्या बापाची पेंड काय आले की पैसे उडवायचे सगळे? दे ना हिशोब. ती काय सहकारी संस्था आहे? अहो, ह्यांना पात्रतेचे राहिले नाहीत निवडणूक लढवायला, म्हणून बाकीचे लोक दानाला दिलेत. हिंमत असेल तर रश्मी बागलनी सुभाष चौकात येऊन 140 कोटीचा हिशोब द्यावा. हीच मागणी का चुकीची मागणी? तुम्ही सांगा पत्रकार म्हणून, चुकीची बातमी का मागणी का?
अध्यक्ष, आपण आता ज्या गाडीचा उल्लेख केला त्या संदर्भात जे लांडगेंनी आरोप केलेले आहेत त्या अनुषंगाने जी गाडी होती ती गाडी इरकर म्हणून आपल्याकडे जो कामगार आहे त्यांनी घेतली, त्यांच्याकडे होती असं आरोप आहे. आणि त्या गाडीसंदर्भात ज्यावेळेस हा वाद दशरथ अण्णांकडे गेला होता त्यावेळेस अण्णांनी ह्या संदर्भात मध्यस्थी करून ती गाडी परत द्यायला लावली होती असंही
त्यांचा तो अंतर्गत गावातले दोघं शेजारी शेजारी राहतात. त्यावेळेस तो राजेंद्र इरकरच्या घरी जाऊन त्या बुलेटून त्यांनी त्यांच्याकडनं खाजगी व्यवहार त्यांचा त्याच्या घरी ते गेल्यावर तो राजेंद्र मिरकळ विनयभंगाची केस करायला चालला होता. त्या लांडगेनी ह्या माणसाच्या घरी जाऊन आई बहिणीवर बायका देखत शिव्या दिल्या. बायका देखत शिव्या दिल्यानंतर हा विनयभंगाची केस द्यायला लावला तर लांडगेनी याला सांगितलं तुझ्या ॲट्रॉसिटी दाखल करेल. त्यांची बुलेट त्या दोघात व्यवहार झालेला आहे, आमचं काय संबंध?
दुसरं, काल जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये असंही सांगण्यात आलेलं आहे की जे आताचे आमदार आहेत ते सुद्धा शिंदेसाहेबांसोबत होते, त्यावेळेस त्यांनासुद्धा कुठं त्रास दिला गेला किंवा त्यांनासुद्धा त्रास झाल्यामुळं ते तिथून बाहेर आलेले आहेत, परंतु मी इथून निघणार नाही अशा प्रकारे सुद्धा दिग्विजय बागल यांनी सांगितलेलं आहे.
शिवसेनेत कुणालाही त्रास दिला जात नाही. प्राप्त परिस्थितीत शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होती आणि महायुतीतनं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे जात होती. शरद पवार गटाची साहेबाची प्रचंड हवा होती. आदरणीय नारायण पाटील साहेबांवर एकनाथ शिंदे साहेबांचंही प्रेम आहे, पण त्यांचं तेवढंच प्रेम विजयसिंह मोहिते पाटलावर आहे. आणि निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी तो योग्य निर्णय घेतला आणि त्यांचे ते निवडून आणले. अरे त्यांना ते शरद पवार गटाकडनं उभारून त्यांना 1,12,000 मतं पडली. तुला आमच्या शिवसेनेने तिकीट दिलं, आमच्या शहर भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलं. आमचेच 25,000 मतं आहेत शिवसेना भाजप युतीची. लाडक्या बहिणीचे 10,000 मतं, तुझे 5,000 सुद्धा मतं नाहीत. तुझा अपक्ष उभारला असता तर खरी लायकी तुझ्या तालुक्याला कळली असती. शिंदे साहेबाचा उपकार मान. तुझ्यात जर हिंमत असेल तर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढून दाखव, मग तुझी लायकी तालुक्याला कळल. लोकांची बरोबरी करायला जाऊ नको. नारायण आबा तर फार मोठ्या उंचीवर गेले, त्याच्या आड लढून तुझं काय आहे ती सांग. दुसऱ्याकडे तोंड घालायला कशाला जातो, तुझं काय आहे ती सांग ना.
आज मकाई कारखान्यामधून आपण जे पैसे घेतले त्या संदर्भात नेमकं तिथून आता जे आपण सांगितलं की बाबा ते पैसे आम्हाला चेकद्वारे किंवा तसे काय तसे काय आता आपल्याकडे काय पुरावे?
हो, अकाउंट पिन आले. दर 3 वर्षाला ऑडिट झाल्यानंतर कागद सगळे डिस्बॉल होऊन जातात आणि ते काय लय मोठा विषय नाही. ज्याला व्यवहारातली अक्कल आहे ना त्याला कळते, ह्याला अक्कलच नाही. आर्थिक व्यवहार आहे त्यांचं म्हणतो, त्यांनी सांगावं ना, ज्या ज्या नावावर अकाउंट आहे त्यांनी बोलावं ना. अकाउंट कोणाचं बोलतोय कोण, बाजू घेतोय कोण. मुळात ही जर पोक्त राजकारणी असला असता, पोक्त विचारवंत असला असता, पहिल्यांदा त्यांनी म्हणलं असतं ह्या घटनेचा मी निषेध करतो. दुश्मन असला तरी अशा पद्धतीचा खुनी हल्ला झाला नाही पाहिजे, राजकारण राजकारणाच्या जागी राहील, अशा पद्धतीने स्टेटमेंट केलं पाहिजे होतं. उलटं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या घटनेचं समर्थन केलं, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्यांनीच ही घटना घडवून आणलेली, सुपारी देऊन कामकाज केलेलं आहे.
ते तुम्ही आता एक बोलताना आरोप केला की त्यांना खोट्या अॅट्रॉसिटी करण्यात त्यांचा तो धंदाच आहे. नेमका कोणाचा धंदा आहे?
बागलाचा.
आतापर्यंत असे किती झालेत?
तुम्हाला सांगितलं की मागाशी सगळं, बिले सर, महेश डोंगरे, आप्पासाहेब झांजुर्णे.
ते लांडग्यांचा विषय घेतला होता मग तुम्ही, मग त्यांचा पण धंदा आहे.
हा?
ते लांडग्यांचा विषय
लांडग्यांचा नाही, लांडग्यांचा नाही, बागलांचा धंदा आहे. लांडग्यांचा नाही, ह्यांचा धंदा बागलांचा, माणसं पुढे घालायची. लांडग्यांचं काय हो, सरळ माणसं आहेत, कष्ट करून जगणारी माणसं आहेत ती, त्यांना काय, कष्ट करून जगणारी माणसं आहेत, त्यांना फितवतात ती.